नमस्कार, मी नानासाहेब लांडगे, तालुका कृषी अधिकारी परांडा. आज आपण लोणी येथे श्री राऊत साहेबांच्या आपण आज नवीन फळबाग लागवडीमधले एक तंत्रज्ञान शिकणार आहोत. तर त्या तंत्रज्ञान नाव असं आहे CRA technique, म्हणजे क्लायमेट रिझायलंट ॲग्रिकल्चर. जी टेक्निक तामिळनाडू येथील डॉक्टर सत्यगोपाल सर जे IAS आहेत त्यांनी इंट्रोड्यूस ही नवीन टेक्निक केली. क्लायमेट रिझायलंट ॲग्रिकल्चर जी टेक्निक आहे फळबाग लागवडीमध्ये, ते आपण महत्त्वाचे म्हणजे आंबा, पेरू असेल किंवा नारळ असेल, अशा फळबागामध्ये हे तंत्रज्ञान वापरू शकतो. या तंत्रज्ञानामध्ये एकदम सिंपल आहे, साधे सरळ तंत्रज्ञान आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फक्त पाईप जे आहेत तेवढंच फक्त बाहेरचे आणि किंवा काय आपले शिल्लक असतील पाईप, तर त्यातले पाईप 4 पाईप वापरायचे आहेत. जवळपास 3 फुटाचे पाईप आपण असे 4 पाईप घेतलेले आहेत. तुम्ही 2 इंची घ्या, 2.5 इंची घ्या, 3 इंची पाईप घ्या किंवा 4 इंची पाईप घ्या. दुसरं आपल्याला लागणार आहे एक बारीक रेती, त्याला आपण वाळू म्हणू, बारीक प्रकारची वाळू त्यात थोडी लागणार आहे. दुसरं आपल्याला लागणार आहे चांगलं कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट असेल, वर्मी कंपोस्ट असेल किंवा गांडूळ खत असेल. अशा प्रकारे आपल्याला फक्त 3 ते 4 गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आपण जे पारंपरिक पद्धतीने लागवड करतो आणि जर CRA technical लागवड केली याचे फायदे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण 2 बाय 2 फुटाचा, 2 फूट खोल, 2 फूट रुंद आणि 2 फूट लांब अशा प्रकारे हा एक खड्डा घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण एक नारळाचं झाड बांधावर लावणार आहे. सुरुवातीला आपण खड्डा घेतल्यानंतर चारही पाईप 4 कोपऱ्यात खड्ड्याच्या उभा करायचे. उभा केल्यानंतर त्यात सुरुवातीला अर्धा फूट वर्मी कंपोस्ट असेल, कंपोस्ट असेल किंवा तुमचं गांडूळ खत असेल आणि थोडी माती एक अर्धा फुटापर्यंत हे चारही पाईप भरायचे. आणि त्याच्यानंतर जवळपास 1.5 फूट जे आपली माती आहे, हे आहे वाळू आहे, बारीक वाळू, ती वाळू आहे ती 1.5 फूट त्या अर्धा फुटाच्या वरती, जे सुरुवातीला अर्धा फूट आपण जे भरले शेणखत किंवा गांडूळ खत किंवा त्यात तुम्ही SSP पण टाकू शकता, सिंगल सुपर फॉस्फेट. आणि त्याच्यानंतर 1.5 फुटाचा आपण त्याच पाईपमध्ये वाळू भरणार आहे. त्यानं काय होईल, जवळपास 1.5 फुटाचा वाळूचा कॉलम चारी बाजूला तयार होईल. आणि जे आपण पाणी देणार आहे, आता सुरुवातीला आपण जर बघितलं असं पारंपरिक पद्धतीमध्ये असं पाणी दिलं तर तेच 2 फूट खाली पाणी जाण्यासाठी जवळपास आपल्याला 5-6 लिटर पाणी लागेल आणि 2-3 तास लागतील खाली रूट झोनपर्यंत जाण्यापर्यंत, म्हणजे झाडाच्या मुळापर्यंत जाण्यासाठी. इथंच आपण काय करतो, ह्या CRA टेक्निकमध्ये या 4 पाईपद्वारे वाळूचा आपण कॉलम तयार करतोय. तेच आपण साधं 1 लिटर जरी पाणी टाकलं तर डायरेक्ट आपण त्या झाडाच्या मुळापाशी हे करणार आहे. कारण काय होणार आहे, जर आपण कॉलम उभा केले असे वाळूचे तर चांगलं हा झाडाच्या मुळाशी हवा खेळती राहणार आहे आणि तुम्ही जे पाणी देताय ते डायरेक्ट झाडाच्या मुळापाशी जाणार आहे. त्यामुळे पाण्याची बचत पण होणार आहे आणि झाडाची जी वाढ आहे पारंपरिक पद्धतीने जे तुम्ही फळबाग लागवड करता आणि CRA technique जर केली, जवळपास 1.5 पट म्हणजे झाडाच्या वाढीमध्ये असू द्या किंवा पानाच्या रुंदीमध्ये असू द्या, 1.5 पट तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे साधारण एका वर्षात नारळाचं झाड 1 फूट जर वाढलं तर हे जर CRA technique जर केलं तर तेच झाड तुम्हाला 1.5 फूट वाढलेलं दिसेल. त्याचे बरेचसे असे फायदे आहेत. शक्यतो जे कोरडवाहू भागात आपण फळबाग लागवड करतोय, आंबा असेल किंवा पेरू असेल किंवा नारळ असेल, तरी अशा पद्धतीने जर केलं तुमची पाण्याची बचत होणार आहे. त्याच धर्तीवर आपण जर डायरेक्ट खत टाकलं, ड्रिपनं जर खत सोडलं तर ते खत पण तुम्ही डायरेक्ट त्याच्या झाडाच्या मुळाशी जाणार आहे. त्यामुळं माझं सर्व शेतकरी बांधवांना तालुक्यातील आव्हान आहे की बाबा जास्तीत जास्त इथून पुढं फळबाग लागवड करणं जे आहेत ते CRA टेक्निकनं फळबाग लागवड करावी, जेणेकरून तुमचं उत्पन्नही वाढेल आणि पाण्याची बचतही होईल आणि झाडाची जी वाढ आहे किंवा फळधारणा आहे ती पण लवकर होऊन चांगल्या प्रतीची होईल. धन्यवाद.
आपण चार कोपऱ्यामध्ये पाईप उभा केलेले आहेत आणि सुरुवातीला एक अर्धा फूट प्रत्येक पाईपमध्ये आपण शेण, चांगलं कुजलेलं शेणखत एक अर्धा फुटापर्यंत चारही पाईपामध्ये भरून घेतो.
बस.
बस झालं. पोच कर.
थोडं घ्या.
तर आपले चारही पाईप, चार कोपऱ्यातले चारही पाईप अर्धा फूट शेणखतानं भरून झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला त्या शेणखताच्या वरती 1 फुटापर्यंत वाळू भरायची आहे. सुरुवातीला अर्धा फूट आपण शेणखत भरलेलं आहे.
ते घ्या डबा, डबा घ्या, डबा वाळू.
त्याच्यानंतर आपल्याला आता त्या शेणखतानंतर वाळून एक 1.5 फूट म्हणजे जमीन लेवल पर्यंत 1.5 फूट आपण वाळू भरून घेतोय.
डायरेक्ट इथपर्यंत द्या. जमीन लेवलपर्यंत
म्हणजे वाळूचा आणि खालच्या बाजूला शेणखताचा एक कॉलम तयार होईल.
बस, लय जास्त झालं. नाही, आता नाही हलणार. त्याला हात लावा ह्याला.
चारही पाईपामध्ये शेणखताच्या वरती 1.5 फूट आपण वाळू भरून घेतोय.
खाली झाड येत नाही.
आपले चारही पाईपमध्ये अर्धा फूट शेणखत आणि वाळू भरून झालेली आहे.
काढा की, काढा की, काढा की.
याच्यानंतर आपण आता त्या खड्ड्याच्या मधोमध आपला एक पॉलिथिन बॅग काढल्यानंतर आपण रोप लावून घेतोय.
उचला झाड वर थोडं, थांबा. वडा वडा खाली अडकत आहे ते मुळात. बस झालं, ओके.
रोप लावून झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये माती, आता माती ढकला.
माती पूर्ण माती कमी करा, 2 फूट पूर्ण भरायचं.
मधोमध रोप लावून झालेलं आहे. रोप लावल्यानंतर खड्डा आपण मातीनं बुजून घेतलेला आहे जमीन लेवलला. आता आपल्याला काय करायचं आहे की हे सगळे जे आपले कॉलम तयार केलेले आहेत आपण शेणखत आणि वाळूचे, ते पाईप काढून घ्यायचे. म्हणजे काय होईल, जमीन लेवलला वाळू आणि शेणखताचा एक कॉलम तयार होईल. घ्या
बस करा.
बस कर.
या ठिकाणी बघतोय आपण असे वाळूचे कॉलम तयार झाले चारी कोपऱ्यानं. यातून पाणी चांगलं झिरपून मुळाशी आपल्या जाणार आहे.
ठिबक हातरताना ह्याच्यावर
ह्याच्यावर एक होते.
झाड
चिटकून चिटकून जरा, चिटकून पायाला बुंद्याला.
त्या झाडाचे बुंद्याला चिटकून. हा,
हां, चार गोल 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 फिरा.
हा तसं गोल फिरा, गोल फिरा.
हां, ह्या साईडला थोडं छोटं बस.
आता मोहीममध्ये भरता येईल का आपल्याला?